रोजा इफ्तार पार्टी जल्लोषात साजरी. धर्म व पंथांपलीकडे जाऊन सर्व धर्म समभावाचा संदेश. झाकीर अण्णा तांबोळी विचार मंचाची पुढारी भूमिका. माजी नगराध्यक्ष झाकीर अण्णा तांबोळी विचार मंच यांच्या मार्गदर्शनाखाली पवित्र रमजान ईद सणाच्या निमित्ताने रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले. या मंगल कार्यक्रमात सर्व धर्मीय बांधवांनी एकत्र येऊन पवित्र रमजान ईदाचा आनंद साजरा केला आणि रोजा सोडताना प्रेम, एकता आणि धार्मिक समतेचा संदेश प्रसारित केला. कार्यक्रमात उपस्थित राहून सर्वांनी शुभेच्छा देत धर्म आणि पंथाच्या पलीकडे जाऊन समाजकारण आणि राजकारणाच्या सेवाभावी कार्यपटलावर आधारित सर्वधर्म समभावाची भावना आत्मसात करण्याचे महत्त्व अधोरेखित केले. Sadashivrao_Patil विटा, खानापूर आणि आटपाडी या ठिकाणचे बांधव देखील या उत्सवाचा भाग बनले, ज्यामुळे कार्यक्रमात रंग आणि महत्त्व दुप्पट झाले. झाकीर अण्णा तांबोळी विचार मंच यांच्या नेतृत्वाखाली साजरा केलेला हा उत्सव पवित्र रमजान ईदच्या आध्यात्मिक आणि सामाजिक संदेशाला साजरा करण्याचा एक सुंदर आणि प्रेरणादायी प्रयत्न ठरला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.